संदर्भ मागासवर्गीयांची काय परिस्थिती आहे राज्यामध्ये? तुम्हाला असं वाटतं का मागासवर्गीय पुढे गेले? अरे ज्या मागासवर्गीयांना वर्षानुवर्ष अन्याय सहन केला त्या मागासवर्गीयांना तरी न्याय मिळाला. तुम्हाला वाटतं की दहा लोक पुढे झाले, कोणी वकील झाला, कोणी जज झाला, कोणी मुख्य न्यायाधीश झाला, कोणी कलेक्टर झाला, मग सगळे मागासवर्गीय सुधारले असं तुम्हाला वाटतं काय? आजही गावकुसाच्या बाहेर वाड्या तांड्यामध्ये राहणारा मागासवर्गीय आजही जसाचा तसा आहे, सवलतीपासून तो वंचित आहे. आजही त्याला कुठल्याही सवलती त्या ठिकाणी मिळाल्या नाही. विशिष्ट याच्यापुरतं तुम्ही नका बघू, काही लोकांपर्यंत बघू नका काय मागासवर्गीय पुढे गेला, पण या मागासवर्गीयांचा स्वातंत्र्यपूर्व आम्ही अन्याय केला, ज्या प्रगत समाजाने त्यांनी अन्याय केला त्याला तुम्ही न्याय देणार आहात का? वर्षानुवर्ष ज्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी उपहास उपहास सहन केला, अवहेलना सहन केली. अरे लहानपणामध्ये मी पाहिलेलं त्या कालखंडामध्ये की गावामध्ये घुसताना मागासवर्गीय बंधू एखादा आला त्या ठिकाणी तर तो खाली पाय वा डोकं खावलून चपला हातामध्ये घेऊन असा घेऊन तो म्हणायचा जोहार मायबाप जोहार. अरे किती अन्याय केला तुम्ही, मग त्या अन्यायाची परतफेड आता करणार आहात की नाही? आजही त्यांना गाव कुसाबरोबर तुम्ही राहतात, आजही त्यांना पंक्तीमध्ये स्थान नसतं, आजही त्यांना जेवणावळीसाठी आम्ही बोलवत नाही, अजूनही आमच्या मनामधला भेदभाव गेलेला नाही. मग ह्या नष्ट करणार काय आयोग तुमचा? सामाजिक सगळ्या व्यवस्था करू शकाल तुम्ही निर्माण, तुम्ही रस्त्या करू शकाल, पाणी करू शकाल, सगळं करू शकाल, पण जर समाजाने मनामनामध्ये विष पसरवलेला आहे तुम्ही कमी करू शकणार आहात का? नाही कमी करू शकणार. मग अशा आयोग नेमून काय उपयोग आहे तुमच्यामध्ये? मला आदिवासींच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय की या ठिकाणी मी बऱ्याचदा जातो, आमच्याकडे आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाहतोय, मी मोलगीला गेलोय, मोलगी, धडगाव, अक्कलकुवा, आमचा दिलावरसिंग दादा पाडवींचा आमचा वाड्या विहीर असो का तिकडचं खापरगाव असो का बा असेल, धडगाव, अक्कलकुवा, मोलगी या भागामध्ये आजही अशी स्थिती आहे अध्यक्ष महोदय की या सगळ्या भागात म्हणजे अक्कलकुवापासून सगळ्या भागामध्ये की त्या ठिकाणी कुठल्याही व्यवस्था डॉक्टरांच्या नाही. दवाखाने बांधले आहे, दवाखाने बांधले आहेत बऱ्याच ठिकाणी पडके झाले, दवाखान्यात म्हणजे लाईट नाही, अवस्था दुरावस्था झाले. मागासवर्गीयांच्या शाळा झाल्या, आदिवासी आश्रमशाळा झाल्या, आदिवासी आश्रमशाळेची इतकी दुरावस्था आहे. अरे त्या मुलांना ते माणसं आहेत रे, माणसाचे पिल्लं आहेत ते, निदान त्यांच्याकडे बघून तरी जगा. काय कुपोषण बालकं दिसतात त्या शाळांमध्ये वगैरे वगैरे. त्यांच्यासाठी आलेल्या सगळ्या व्यवस्था असेल, त्यांच्यासाठी आलेल्या शाळांच्या व्यवस्था अन्नामध्ये अन्न पुरवठा करताल, पोषण आहार देत असाल, अन्न आहार देतात, गेला सगळा आदिवासींच्या नावानं गोल होतो, वरून ठेका निघाला, खाली मिळत नाही, तो तसाच कुपोषित आहे. त्यांच्यासाठी ज्या मेडिकलच्या व्यवस्था आहेत, ज्या काही मुली महिला बाळ आहेत, स्तनदा माता असतील, दूध आपल्या ह्याच्यामधल्या माळा असतील, गर्भवती महिला असतील, त्यांच्या संदर्भामध्ये काय काळजी घेता तुम्ही? कुठली काळजी घेताय त्याच्यापर्यंत? काय तुम्हाला मिळतंय? मला तर वाटते की हे सगळं सगळं सरकार जे कुणाचेही असतील, पण हे सरकार त्या लोकांचे टिंगल करत आहे.
तुम्ही आज आदिवासी वगैरे या सगळ्या लोकांची टिंगल करायला लागला. कोणत्या सुविधा तुम्ही देणार आहात? आयोग निर्माण केल्यानंतर तुमच्या पदरामध्ये काय पडणार आहे? या ठिकाणी आम्हाला सरकारकडून हे पाहिजे की याचा उपयोग काय होणार आहे? ह्या सगळ्या सामाजिक न्यायाच्यामध्ये आतापर्यंत अन्याय केला तो अन्याय दूर होणार आहे का? तक्रार केल्यानंतर त्या तक्रारीचे त्या, त्या ठिकाणी ताबडतोब एखादा आयोग आहे, त्या आयोगाचं कामकाज काय? त्यांनी तुम्ही सांगितलं तर आज कामकाज फार मोठं उद्देश व कारणांमध्ये दिलं की सामाजिक न्यायाच्या धोरणांची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीनं एक सामाजिक न्यायाच्या धोरणांची अंमलबजावणी करा. सरकार करू शकत नाही, मंत्री करू शकत नाही, सामाजिक कार्यकर्ते करू शकत नाही. अंमलबजावणी नीट झाली नाही म्हणून यांच्यात तक्रार करायची. आज मागासवर्गीयांच्या संदर्भामध्ये तुम्ही असेल हे तर ह्या याच्यामुळे होणार काय आहे? मला एक समजत नाही कशासाठी कोणत्या कारणासाठी तुम्ही आणलाय. आणा, आणण्याबद्दल वाद नाही, उद्देश जर चांगला दिसतोय पण त्याच्या अंमलबजावणी होईल का त्या ठिकाणी? तुम्ही करणार आहात काय सगळं ते सगळं? अहो हे करायच्या आधी तुम्ही तिकडे द्या ना मला, आम्हाला हे सगळं द्या. ज्या पालघर वाडा तालुक्यामध्ये, ज्या डहाणू तालुक्यामध्ये, ज्या मेळघाटमध्ये, ज्या आदिवासी तालुक्यामध्ये, ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर वगैरेच्या तांड्या वांड्यांवर कुठेतरी तुम्ही कुठेतरी आम्हाला सांगा की पूर्णपणे रस्ते मिळालेले आहेत, पूर्णपणे बसेस त्या ठिकाणी व्यवस्था आहे, आमचा आदिवासी विद्यार्थी त्या ठिकाणी आलेला आहे, शिष्यवृत्तीची व्यवस्था नीट पडत नाही, वेळेवर शिष्यवृत्ती त्यांना मिळत नाही, शिष्यवृत्ती वर्षानुवर्ष ढकलली आहे. आश्रमशाळांना असे आहे की ज्युनियर कॉलेजपर्यंत गेल्या त्यांना ज्युनियर कॉलेजपर्यंत तुम्हाला शिक्षक भरतीची परवानगी नाही. मग विद्या विचारू शकतो विद्यार्थी संख्या जर ज्युनियर कॉलेजला आश्रमशाळामध्ये आली आहे तर त्या ठिकाणी शिक्षक भरतीला का परवानगी नको आहे? दोन वर्ष झाले प्रस्ताव तुमच्याकडे पडून आहे. आदिवासी आश्रमशाळांच्या ज्युनियर कॉलेजच्या ज्युनियर कॉलेजच्या प्राध्यापकांची जागा भरण्याच्या संदर्भातले प्रस्ताव दोन वर्षापासून मान्यतासाठी पडून आहे. ते अकरावी वर्ष शिकणार का? बाकीच्या ठिकाणी मान्यता लगेच मिळते, आदिवासीसाठी मान्यता काय मिळत नाही, मागासवर्गीयांसाठी मान्यता काय मिळत नाही? कशासाठी विलंब होतो या मान्यतेला? द्या, आश्रमशाळा अधिक प्रगत करा. तुम्ही पाहिलं आमच्या जा जरा बोयके साहेब, मी तुम्हाला निमंत्रण देतो आमच्या नंदुरबार तालुक्यामध्ये आश्रमशाळांची पाहणी माझ्या सहित करा. मी यायला तयार आहे त्या ठिकाणी, खेड्यापाड्या वाड्या तांड्यामध्ये सगळ्या ठिकाणी येतो तुमच्या ठिकाणी, तुमच्या बरोबर दाखवून देतो तुम्हाला की आमच्या नंदुरबार जिल्ह्यातली काय स्थिती आहे. अरे ज्यापेक्षा जनावरं बरे रे, जनावरं बरे, इतकी वाईट अवस्था आहे. माणसं नाही आहेत अरे, माणसाच्या पोरा आहेत म्हणायची वेळ ती त्या माणसाच्या पोटी जन्म घेतला म्हणून माणसाचं पिल्लू आहे, नाहीतर जनावरापेक्षा वेगळी परिस्थिती आज आदिवासी बांधवांची नाही.
आणि मग या सुधारणा करणार आहात की नाही? अरे काय करता त्या प्रगत महाराष्ट्राला? काय करता तुम्ही मेट्रो करून? काय करता हजारो कोटी रुपये समृद्धी मार्गासाठी राहून? हे फक्त तुमच्या ठेकेदारांच्या पोटा भरण्यासाठी आहे. हे सगळं तुमची डेव्हलपमेंट आहे ते मुंबई पुणे मार्गावरच आहे. मुंबई पुणे नाशिक झाला ट्रँगल की संपला उभा. महाराष्ट्रामधला आदिवासी मेला काय, जगला काय, मागासवर्गीय राहिला काय, जगला काय, त्याला सन्मानाचं स्थान देण्यासाठी काहीतरी तुम्ही केलं पाहिजे. ते आजपर्यंत केलं नाही, म्हणून तुम्हाला असे आयोग निर्माण करण्याची वेळ आली आहे. हे आयोग कशासाठी निर्माण करता तुम्ही? आणि मग आतापर्यंत ज्या व्यवस्था तशा कोलमडल्या तशा या आयोगाच्या नंतरही काही फार काही परिस्थिती सुधारणा होईल असं नाही आहे, की फार तुमच्या पदरात मिळेल असं नाही आहे. प्रामाणिकपणे काम करण्याची भूमिका उईके साहेब, शिरसाट साहेब तुम्ही घ्या, खऱ्या अर्थाने घ्या, तळमळीने घ्या, मनापासून घ्या. अरे आमचे आहेत, हा मागासवर्गीय असेल, आदिवासी माझा आहे, माझा आहे, माझा भाऊ आहे. आमच्या घरात जशी व्यवस्था करतो तशी यांच्यासाठी करण्याचा करा. रक्ताचा राहते, आमच्या हाडानातच आहे ना, माणूस आहे ना तो. मग जगण्यासाठी काही करा ना तुम्ही. काय करता तुम्ही याच्यामध्ये? किती शिष्यवृत्त्या दिल्या? यावर्षी शिष्यवृत्ती अजून आली नाही. तुमचे फॉर्म भरायला ऑनलाईन पद्धतीने वेळ लागला. त्यावर काय कशासाठी? बोईके साहेब सांगा, शिष्यवृत्त्या वेळच्या वेळी का दिले जात नाही? वर्षभरासाठी का वाट बघावी लागते? महिन्याच्या महिन्या काय नाही दिले जात? मागासवर्गीयांसाठी असेल का आदिवासींच्या शिष्यवृत्तीसाठी? ज्या शिष्यवृत्त्या तुम्ही वैद्यकीय आपल्या विद्यार्थ्यांना फॉरेनला जाण्यासाठी काही देत होतात ती मदत थांबवली, लिमिटेड केली, थांबवली नाही, लिमिटेड केली. जाऊ द्या ना, हजार विद्यार्थी जात असतील बाहेर मागासवर्गीय आणि आदिवासी, जाऊ द्या त्यांना, का नको आहे त्यांना? त्यांना प्राधान्यानं जाऊ द्या, पण त्यांच्यासाठी कोटा. तुम्हाला आता फक्त पंच पाचशेच मुलं जातील, पंचवीसच मुलं, कशासाठी? अरे जेवढे अर्ज आले असतील, पात्र असतील, त्याच्यामध्ये पैशाची कमी न पाहता, निधीची कमतरता न पाहता द्या. तुम्ही आतापर्यंत त्यांना काही दिले नाही, दहा टक्के काय देता त्यांना वीस टक्के द्या, जास्तीचा पैसा द्या त्यांना. आमच्या बरोबरीला स्थानावर आणा, आमच्या बरोबरीला आणा. आम्ही जसे सुधारित समाजामध्ये वावरतो त्यांना गाड्या द्या, घोड्या द्या, मारुती द्या, फारू द्या असं म्हणणार नाही, पण किमान चालण्यासाठी सायकल तर द्या. अरे जे सायकल दिले त्याला चालवता द्या, त्या सायकलमध्ये ठेकेदार घेऊन जातात. भांडे कुंडे वाढायच्या योजना आणतात, त्यासाठी भांडे आणतात, ते भांडे त्यांना मिळत नाही. रेशनच्या दुकानावर तर कधीच रेशन मिळत नाही. रेशनच्या दुकानं त्यांच्या घराजवळ नसतातच. पहा बरं घराजवळ आहेत का रेशनचे दुकान? वाड्या तांड्यापर्यंत रेशनचे दुकानं काढा, द्या ना त्यांना. आणूच शकत नाही, पैसाच नसतो. आमच्याकडच्या अर्ध्यापेक्षा जास्त मागासवर्गीय बांधव, आपल्या आदिवासी बांधव गुजरातमध्ये स्थलांतरित होतात. काय काम नाही, रोजगार नाही, धंदा नाही महाराष्ट्रामध्ये. प्रगत महाराष्ट्र आहे. निम्म्यापेक्षा जास्त आदिवासी या आत्तापासून, म्हणजे आता दिवाळी लागली की सारेचे सारे गुजरातकडे स्थलांतरित होतात. मग ह्यांना स्थलांतरित इथे रोजगार द्या ना, रोजगाराच्या संधी त्यांना इथे द्या, त्यांना बाहेर जायची काय अवस्था करता तुम्ही? कशासाठी जायचं त्यांनी? आमच्या इथे करायचं. अरे मला पाहिलंय तुम्ही ऊस तोडणे कामगार आमच्याकडचा, सारा ऊस तोडणीवर कोण आहे हो रघुवंशी साहेब? आदिवासी बांधव. तिथंच प्रसूती, इकडे ऊस तोडताय आणि तिकडे प्रसूतीचा कार्यक्रम चालला. अरे काय तुमच्या ॲम्ब्युलन्सच्या काय हाल आहेत? कुठं तुमचा एकशे आठ असतो, नंबर फिरवा एकशे आठ आमच्या ॲम्ब्युलन्स, अरे त्या भागामध्ये नाही आहे. सर्वत्र चांगल्या व्यवस्था एकशे आठच्या मी बऱ्याचदा कौतुक केलेलं आहे, पण त्या आदिवासी भागामध्ये एकशे आठचा अजिबात होत नाही, येतच नाही. तर म्हणतो येईल काय रस्ता नाही, पावसामध्ये ते इतकं हाल खराब आहे, कारण वर जायचं, वाड्या तांड्यावर जायचं, शिक्षक आहेत शिक्षक नाही आहे. अरे तुम्हाला शिकवायचं आहे की नाही त्यांना? चांगल्या शाळा द्या, शिक्षणाच्या व्यवस्था द्या. आमच्या मुलं इंग्रजी शाळेत शिकतात, सी बी एस ईला जातात, तर त्यांना किमान प्राथमिक शाळेतल्या आश्रम शाळेतल्या व्यवस्था तर नीट द्या. पण त्याही करणार नाही तुम्ही. आणि मग त्यांच्या नावानं म्हणाल की आम्हाला तेरा टक्के द्या आणि पंधरा टक्के द्या, बजेटमध्ये तुम्ही इतक्या तरतुदी करा. काय व्यवस्था आहे? उईके साहेब, जेवढ्या योजना आहेत तुमच्याकडे त्या योजनांचा तुम्ही आढावा घ्या. ज्या आढावा घेता तुमच्या इतक्या योजना आहेत त्याच्यामध्ये शेक शेकड्याच्या शंभराच्या वर योजना आपण केलेल्या आदिवासींसाठी, मागासवर्गीयांसाठी, पण त्या ठिकाणी प्रत्यक्ष खालपर्यंत हा पछान योजनाचा लाभ होतो की नाही बघा. मागासवर्गीयांसाठी तुम्ही एखादा एक हा केला. अध्यक्ष महोदय, या व्यवस्था निर्माण केल्याशिवाय या आयोगाला फारसं स्थान नाही असं माझं मत आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मला ज्या अनेक आहे असं मला अनेक वाटतं, मला नेहमी वाटतं या संदर्भामध्ये की माणूस म्हणून जगायची परवानगी त्यांना द्या, बस, काही नको, काही नको. दोन घास पोटात मध्ये अन्न टाका, कुपोषणापासून त्यांना थांबवा, त्यांना त्या ठिकाणी वैद्यकीय सेवा द्या. आजारपणामध्ये वैद्यकीय सेवा न मिळाल्याच्या ज्या मरतात त्या ठिकाणी जे मरण पावले जातात, आज मोठ्या संख्येनं मृत्यू झालेले आहेत. मला आकडा सांगावं, कुपोषित बालकांचा आजचा आकडा सांगावं सरकारने. मी सरकारचं अभिनंदन करेल की आकडा मागच्या वर्षापेक्षा कमी झाला, कधी वाढतच राहिलं. मग आयोग आणा, हे आणा कशासाठी? म्हणून माझी विनंती राहणार आज सभापती महोदय की या संदर्भामध्ये हे आयोग वगैरेची अंमलबजावणी तुम्ही जरूर करा, त्याच्याबद्दल आमचा वाद नाही आहे, परंतु ज्या सुविधा आदिवासींना द्यायच्या आहेत त्या त्यांना द्या, त्यांना संधी द्या, या जगामध्ये सन्मानानं जगायची संधी द्या, गर्वानं मान करता येईल त्यांनाही, उंच अभिमानानं उंच करता येईल. आणि त्यांच्या खालोखाल मग आम्ही सांगू की आमचा हा आदिवासी बांधव एवढा पुढे गेला, हा मागासवर्गीय बांधव एवढा पुढे गेला. तर मला वाटतं की या अधिवेशनामध्ये जे बिल तुम्ही आणतायत याचं खऱ्या अर्थानं त्याचा लाभ होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.